सख्या रे भाग वीस. नमस्कार. जे चॅनलवर नवीन जॉईन झाले असतील त्यांनी कृपया प्लेलिस्टमध्ये व्हिजिट देऊन स्टोरीचे सर्व भाग पाहावेत आणि story आवडत असल्यास सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नये. वेद ऑफिसला निघून जातो. जान्हवी वेद अगोदरच हॉलमध्ये निघून गेलेली असते. ती जाणाऱ्या वेदला पाहत होती. मनातच तिच्या चालू होतं, प्लीज एकदा तरी मागे वळून पहा ना वेद. वेद मागे वळत नसतो. तशी जान्हवी शिट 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 यार, एकदा पाहायला काय जात आहे यांचं. वेद झपाझप पावलं टाकत ताड ताड करत दरवाजातून बाहेर जातो. जान्हवी मनातच, शिट यार गेले. यांना माझ्यात बदल झालेला दिसत नाही का? यांनी मला किडनॅप करून आणले तेव्हाची जान्हवी कशी होती आणि आताची जान्हवी किती चेंज झाली आहे, काही कळत नाही का यांना? वेद, मी लाईक करू लागली आहे तुम्हाला. हे कधी कळणार वेद तुम्हाला? किती ॲरोगंट आहेत वेद. एकदा पाहिलं असतं तर काय झालं असतं? तशी ती लगेचच स्वतःची जीभ चावून, हे काय बोलत आहे मी माझ्या वेदला? असं नको बोलायला मी. वेद माझे आहेत. वेद जरी मागे फिरला नसला तरी त्याच्याही डोक्यात जान्हवीचेच विचार होते. तोही तिच्या विचारातच ऑफिसला निघून जातो. असेच दोन तीन दिवस निघून जातात. काकांना त्यांच्या मुलीचा कॉल येतो. ती डिलिव्हरीसाठी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होत होती. त्यामुळे काकांना अर्जंटमध्ये गावी जावं लागणार होतं. वेद ऑफिसला जाताना वेदला काका त्यांना गावी जावं लागणार ते सांगतात. वेद त्यांना गावी सोडण्यासाठी बाजीला सांगतो. काका संध्याकाळनंतर गावाला जाण्यासाठी निघणार होते म्हणून वेद आता ऑफिसला निघून जातो. पण आज त्याचे ऑफिसमध्ये लक्षच लागत नव्हते. कारण काका गेल्यानंतर त्याची जान एकटीच घरी असणार म्हणून तो बाजीला कॉल करून मी घरी आल्यानंतर गावी जाण्यासाठी निघा असे बाजीला सांगतो. कॉल करून झाल्यानंतरही वेदचं लक्ष ऑफिसला लागतच नव्हतं. त्यामुळे तो लंच नंतर लगेचच घरी जायला निघतो. त्यावेळेस वेदला बाजीचा कॉल येतो आणि आत्ताच आम्हाला गावी निघावं लागत आहे असे वेदला सांगतो. वेदही जास्त काही न बोलता ओके बोलून कॉल कट करतो. आता जान्हवी एकटीच त्या जंगलातल्या फार्म हाऊसवर असते. त्यामुळे ती खूप बोर झालेली. काकांसोबत थोडा वेळ जायचा तिचा गप्पा मारण्यात, त्यांच्यासोबत काम करण्यात. पण आता काकाच गावी गेले. बिचारी एकटीच बसली होती. बाहेर थोडा कसला आवाज आला तरी भीतीही वाटत होती तिला. ती आता वाट पाहत होती वेदची. वेद तर लवकर येणार नाहीत, त्यांना रात्रीचे नऊ तरी वाजतील. इतका वेळ मी एकटी कसा घालवू? ते पण या जंगलात. आता कसंतरी वेळ जातही आहे. पण रात्री वेद येत तोपर्यंत अंधार होईल तेव्हा काय? मला तर आत्ताच भीती वाटत आहे. ती विचारच करत असते तर तेवढ्यात दरवाजातून वेद आत येताना दिसतो. त्याला पाहून जान्हवीच्या मनात येते, हे तर रात्री येतात, आज का एवढ्या लवकर आले? अच्छा, म्हणजे मी एकटी आहे म्हणून आले असतील घरी. जाऊ देत, पण वेद आले म्हणून माझ्या जीवात जीव आला. बरं वाटलं एकदाचं मला. वेद आल्यानंतर दरवाजातून आत चालत येत तिलाच पाहत असतो तो मनातच, जान नेहमीसारखी दिसत नाही. हिचा तर चेहरा नाराज दिसत आहे. काय झाले असेल? इतकी का अपसेट दिसत आहे ही? न राहून वेद आज पहिल्यांदाच तिला काळजीने विचारत असतो. या अगोदर त्याने जान्हवीची काळजी घेतली होती, पण आता तो बोलत होता ते हृदयातून बोलत आहे असं वाटत होतं. What happen? Janhvi त्याच्याकडे पाहत नाही, काही नाही बोलते. वेद बोलतो, काही नाही? मग चेहरा का असा झाला आहे तुझा? जान्हवी बोलते, असा म्हणजे कसा आहे, बरोबर तर आहे. तसाच वेद ओके बोलून फ्रेश होण्यासाठी जातो. वेद घरी आल्यामुळे जान्हवी शांत डोळे बंद करून झोपते. नाहीतर वेद नव्हता तेव्हा डोळे बंद केले की घाबरून दचकून उघडत होती ती. काका होते तेव्हा आहे कोणीतरी घरात म्हणून बिनधास्त असायची ती. पण आज कोणीच नव्हते म्हणून घाबरली होती खूप. तिच्या घाबरण्याची काळजी आपल्या हिरोला किती ते पहा. ऑफिसमधले काम सोडून त्याच्या जानसाठी तो घरी आला. वेद फ्रेश होऊन आल्यावर जान्हवीकडे पाहतो तर जान्हवी झोपलेली असते. तो स्वतःशीच पुटपुटतो, अशी काय ही? आत्ता तर जागी होती, लगेच कशी झोपली ही? की मी घरी आलोय म्हणून मुद्दाम झोपली की काय? ते काही का असेना, आता झोपली तर करू देत आराम. वेद आता त्याचे ऑफिसचे काम लॅपटॉपमध्ये करत असतो. दोन ते तीन तास होऊन गेले असतील वेद लॅपटॉपवर काम करत होता. आता त्याला खूपच आळस आला होता. पण काका नव्हते कॉफी आणून द्यायला. बसल्या जागेवरूनच जान्हवीवर एक कटाक्ष टाकतो तर ती झोपलेली असते. यार, ही जान पण ना किती झोपते. उठवू का जानला कॉफी बनवण्यासाठी? नाही नको. जानला तर काहीच बनवता येत नाही. मी ऐकलं होतं जानला काकांना सांगताना. जान सांगत होती काकांना मला काही काम येत नाही ते.
तीच शिकत होती काकांकडून काम करायला. मीच जातो कॉफी बनवायला खाली. वेद उठतो. एक ते दोनच पावलं चालतच असतो तर धडाम आवाज त्याच्या कानात वाऱ्याच्या वेगाने येऊन पोहोचतो. त्याच वेगाने त्याचं लक्ष सोफ्यावर सोफ्यावरून खाली पडलेल्या त्याच्या जानकडे जाते. तो तोंडातच पुटपुटतो, जान. तसाच पळत तिच्याजवळ येतो. जान्हवी झोपेत कूस बदलताना सोफ्यावरून खाली पडते. आई गं. ती झोपेत असल्यामुळे मला अचानक काय झाले म्हणून ती इकडे तिकडे पाहू लागते. समोर वेद असतो तिच्या. ती कमरेवर हात ठेवून उठत असते पण तिला उठायला जमत नाही. वेद तिचा हात पकडून तिला उठण्यासाठी हेल्प करू लागतो. जान्हवीला बोलतो, अशी कशी पडली तू? नीट झोपता नाही येत का तुला? का तेही येत नाही का तुला शिकवावे लागेल मला? जानूला थोडा राग येतो. त्याच लटक्या रागात ती बोलते, शिकवा की मग. शिकवलंत तर काय झालं? मला आवडेल शिकायला. कधीपासून ट्रेनिंगची सुरुवात करताय? वेद बोलतो, काय शिकायचं आहे तुला माझ्याकडून? जानू, सर्व काही शिकायचे आहे मला. शिकवणार? वेद भुवई उंचावत तिच्याकडे पाहत तिचा पकडलेला हात सोडतो आणि तसाच खाली किचनमध्ये कॉफी बनवण्यासाठी जातो. तशी जान्हवी गालातच हसते आणि आई गं माझी कंबर मोडली साफ. तरीही ती टुणकन उडी मारून फ्रेश व्हायला जाते. पटकन फ्रेश होऊन ती खाली हॉलमध्ये वेद काय करतायत ते पाहण्यासाठी जाते. वेदने कॉफी बनवलेली असते तेव्हा जान्हवी किचनमध्ये येते. तिला पाहून वेद बोलतो, तू काय करत आहेस इथे? जान्हवी वेदने कॉफी बनवलेली पाहते. तर ते मला पण हवी आहे कॉफी. वेद बोलतो, हवी आहे ना, घे मग बनवून. मला जमेल का? तोंडातच शेवटचा शब्द असतो. ती तशीच तिला कॉफी बनवण्यासाठी मोर्चा गॅस शेगडीकडे वळवते. दूध गरम केलेलेच असते वेदने. ती एकदा शेगडीकडे पाहत होती, एकदा वेदकडे. वेद तिच्याकडेच पाहत होता. त्यामुळे ती थोडी गोंधळून जाते. वेद बोलतो, बनवते ना कॉफी, बनव मग. जानू, हा हा बनवते ना. गरम पातेलं हातानेच पकडते. स मस्तकातून एक कळ जाते तिच्या. आई गं. वेद बोलतो, अगं काय हे, साधे कॉमन सेन्स पण नाहीयेत का तुला?
वेदचं बोलणं ऐकून तिला रडू येतं. ती तशीच धावत बेडरूममध्ये जाते. सोफ्यावर जाऊन हळूहळू रडू लागते. मनातच आई मला तुझी खूपच आठवण येते गं, किती लाड करायचीस तू माझे. आईच्या आठवणीत ती रडत असते. वेद तसाच जानूच्या मागे येतो. तिला रडताना पाहून त्यालाही कसंसंच होतं. तिच्याजवळ येत बघू म्हणत तिचे नाजूक हात हातात घेतो. कुठे काय झालंय? काहीच तर नाही झालंय? उगीचच रडत बसली आहे का तू इथे? तिचे हात थोडेसे लालसर झालेले असतात पण वेद मुद्दामच बोलतो ती रडायची थांबावी म्हणून. ती रागात खसकन हात त्याच्या हातातून काढून घेते. रडतच त्याला हात दाखवत बोलते, हे काय? किती भाजलंय मला आणि तुम्ही काय बोलता कुठे काय झालंय? जा तुम्ही इथून, तुमचे काम करा आणि तुम्ही एकटेच कॉफी प्या. वेद बोलतो, अच्छा मी एकटाच कॉफी पित होतो म्हणून तुला राग आला तर? हेच आहे ना तुझ्या रडण्याचं कारण? चटका तर नाही लागला तुला? जान्हवी रडतच, हो चटकाच लागलाय मला, हातालाही आणि जीवालाही. वेद बोलतो, व्हॉट? जान्हवी बोलते, जा तुम्ही कॉफी प्या, तुम्हाला नाही कळणार. वेद जातो. ड्रॉवरमधून मलम आणून जान्हवीच्या बाजूला येऊन बसतो. वेद बोलतो, हात पुढे कर तुझे. जान्हवी बोलते, कशाला? वेद बोलतो, हात पुढे कर म्हणतो ना, कर लगेच. जान्हवी शांत असते. वेद तिचे हात स्वतःच त्याच्या हातात घेतो. जान्हवी, काय करताय? वेद क्वाएट, एकही शब्द नाही. जान्हवी चूप. वेद तिच्या नाजूक दोन्ही तळहाताला त्याच्या राकट हाताने हळुवार स्पर्शाने मलम लावतो आणि थोडं वाकून हळुवार फुंकर मारतो. जान्हवी मंत्रमुग्ध होते. त्याच्या हातांच्या हळुवार स्पर्शाने आणि त्याच्या तोंडातून निघणाऱ्या गरम फुंकरने ती शहारून जाते. त्याच्या त्या सुंदर कोरीव चेहऱ्याकडे पाहतच राहते. पोटात काहीतरी होऊ लागतं तिच्या त्याच्या स्पर्शाने. तिला काय होत आहे ते तिलाच कळत नव्हतं. पण तिला काहीतरी होत होतं. कोणीतरी आपल्या पोटात डान्स करत आहे असंच काहीसं वाटत होतं तिला. ती त्याला एकटक पाहतच असते. वेद बोलतो, झालं मलम लावून? पण आपली जानू भानावरच नसते हे ऐकण्यासाठी. ती त्यालाच पाहत असते. वेद तिला खांद्याला पकडून हलवतो आणि पुन्हा बोलतो, झाले मलम लावून, तू बस, मी आलो तुझ्यासाठी कॉफी घेऊन.
जान्हवीला लाजल्यासारखं होतं. ती नजर चोरत इकडे तिकडे पाहत मानेनेच हा बोलते. वेद खाली जाताच ही जान पण ना कशी पाहत होती एकटक. काय झालं आहे हिला? किती बदलली आहे ही. आता काही बोलतही नाही मला. पण तिचं वागणं छान वाटतंय, आवडतंय मला. वेद किती विचार करशील तिचा? इतका विचार करू नकोस, गुंतत जाशील तिच्यात आणि मला गुंतायचे नाही आहे तिच्यात. असे स्वतःशीच बोलून मनातील विचार झटकतो. थोड्या वेळाने वेद कॉफी घेऊन येतो. जान्हवीला कॉफीचा मग देऊन वेद त्याचं काम करत गरम गरम कॉफीचा एक एक सिप घेत कॉफी एन्जॉय करतो. रात्रीचे. जान्हवी मनातच आता काहीच गडबड झाली नाही पाहिजे माझ्याकडून. काका नसल्यामुळे ती किचनमध्ये रात्रीचे जेवण गरम करून वेदला आणण्यासाठी चालली होती. काकांनी जेवण बनवून ठेवले होते, ते फक्त गरम करून वाढून घ्यायचे होते जान्हवीला. तरीही तिला भीती वाटत होती माझ्याकडून काही चूक नको व्हायला म्हणून. जान्हवीला किचनमध्ये जाताना पाहून ही कशाला खाली गेली म्हणून वेदही तिच्या मागोमाग येतो. जान्हवीने जेवण गरम केले होते. ती आता वेदचे ताट बनवत होती. वेद बोलतो, काय करते तू इथे? जान्हवी बोलते, जेवण गरम करते मी. तुझ्या हाताला तर चटका लागला आहे ना, मग कशाला करते हे सगळं? चटका लागला होता, आता बरं आहे म्हणून करते. तसंही मला भूक लागले म्हणून आले मी करायला. जान्हवी बोलते, तुम्ही जा वरती, मी घेऊन येते तुमचं ताट. नाही नको, त्याची काही गरज नाही, आपण इथेच हॉलमध्ये डायनिंग टेबलवर बसूयात. जान्हवी ओके ठीक आहे बोलते. वेदही तिला मदत करू लागतो. तशी जान्हवी बोलते, तुम्ही कशाला करताय, राहू द्यात, मी करते, बसा तुम्ही. तू एकटी जेवणार आहेस का? तूच सगळं करायला? हातातलं काम टाकून जान्हवी त्याच्याच तोंडाकडे पाहू लागते. जान्हवीला तसं पाहताना पाहून वेद, अगं मी पण जेवणार आहे ना, चल मग दोघांनी मिळून करूत. ते दोघेही एकत्र मिळून काम करू लागतात. जान्हवी वेद सर्व जेवणाची भांडी डायनिंग टेबलवर नेऊन ठेवतात. दोघांचे जेवण झाल्यावर परत वेद भांडी उचलण्यासाठी मदत करू लागतो. तशी जान्हवी, राहू द्यात तुम्ही, एवढंसं तर काम आहे, मी करते म्हणून त्याच्या हातातून भांडी काढून घेते. जान्हवी जान्हवीकडे पाहत बोलतो, मी करतो, राहू देत, पटकन होईल. तुला जमेल का भांडी घासायला? मी घासतो. मला सवय आहे, पटकन होईल. वेद बोलतो. जान्हवी अवाक होत त्याच्याकडेच पाहते. मनातच यांना सवय कशी काय आहे? मनातील विचारातून बाहेर येत वेदला बोलते, तसंही भांडी घासण्याचं काम मी करायचं असंच तुम्ही बोलला होतात ना? तिचं ते बोलणं ऐकून वेदला वाईट वाटतं. ते मी रागात बोललो होतो, तू इतके मनावर नको घेऊस. जान्हवी मान हलवतच हा बोलते. दोघेही सिंकमध्ये भांडी ठेवतात. जान्हवी भांडी धुवून धुवू लागते. ती तिच्या कामातच होती. वेदकडे तिचं लक्ष नव्हतं. वेदही काम करत होता. पण त्याचं तिच्याकडे लक्ष जातं तर ती भांडी धुतानाच तिच्या गालावर येणारी केसांची बट तिच्या उलट्या हाताने सतत कानामागे टाकत असते. वेद तिच्याकडे बघतो आणि त्याला मनात येते, ही खट्याळ बट सतत जानला त्रास देत आहे. त्या बटला एकदाचं बजावून कानामागे शांत बस म्हणून सांगावेसे वाटले वेदला. तो जानकडे बघतच राहतो. जान्हवीचे लक्ष वेदकडे जाते तर वेद तिलाच पाहत असतो. ती पुन्हा भांडी धुवू लागते. परत हळूच नजर त्याच्याकडे करून त्याला पाहते तर वेद अजूनही त्याच्या जानलाच पाहत असतो. तिला ऑकवर्ड फील होतं. ती लाजतच त्याला विचारते, असे काय पाहत आहात माझ्याकडे? वेद भानावर येत, कुठे काय? मी तुझ्याकडे पाहत होतो. काही काही काय बोलते? असे काय आहे तुझ्यात पाहण्यासारखे ते मी तुझ्याकडे पाहत होतो? जान्हवी, खोटं नका बोलू. मी पाहिलं तुम्हाला, तुम्ही माझ्याकडेच पाहत होतात. हो का? वेद बोलतो. पाहिलं असेल मी तू भांडी स्वच्छ धुते की नाही ते पाहण्यासाठी. जान्हवी बोलते, मग समजले का? वेद गडबडून बोलतो, काय? तेच, मी भांडी स्वच्छ धुते की नाही ते. आणि जान्हवी गालातच हसू लागते. वेद भुवई उंचावत थोडं लटक्या रागात तिच्याकडे पाहत, how dare you? तुझी हिंमत कशी झाली उगीचच मला हसण्याची? याची मी तुला शिक्षा करेन. तशी जान्हवी थोडं धीट होत बोलते, करा ना मग शिक्षा. आणि नळामधून येणारं पाणी हाताने थोडं थोडं बाजूला उभ्या असलेल्या वेदच्या अंगावर उडवू लागते. जान्हवी बोलते, तुम्ही मला नेहमी शिक्षा करणार बोलता, पण आज मी तुम्हाला शिक्षा करणार बोलतच ती पाणी उडवत असते. तसा वेद, तुझी हिंमत कशी झाली माझ्या अंगावर पाणी उडवण्याची? तो रागाने लालबुंद होत तिच्या अंगावर धावत जात तिच्यावर हात उचलतो आणि जान्हवी नखशिखांत घाबरते. आता काय करेल वेद त्याच्या जानसोबत ते पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.